सणासुदीच्या काळात आवर्जून केली जाणारी अशी भन्नाट चवीची कुरमा भाजी खूप छान लागते, करायला सुद्धा अगदी सोपी आहे आणि चवीला अप्रतिम. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सणासुदीला केली जाणारी दहा लोकांच्या प्रमाणातली कुरमा भाजी करतोय. तर या भाजीसाठी काय काय साहित्य लागतंय ते आधी आपण बघून घेऊया. शिवाय कुरमा भाजीसाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. एक मोठी वाटी मी इथे मटार घेतले, एक मोठी वाटी फ्लावर आहे तुकडे करून घेतलेत आणि पनीर आहे एक मोठी वाटी, फरसबीन घेतले अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी घेतली तरी चालेल, चिरून घेतलेली आहे फरसबीन. अर्धी वाटी गाजरचे तुकडे घेतलेत आणि सिमला मिरची घेतली आहे एक छोटी वाटी, म्हणजे दोन सिमला मिरच्या चिरून घेतल्या आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा अशा फोडी करून घेतल्यात त्याच्या. शिवाय आपण एक वाटण करणार आहोत या भाजीसाठी, तर त्यासाठी मी इथे हे तीन मोठ्या आकाराचे कांदे असे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो सुद्धा चिरून घेतलेला आहे. शिवाय आपल्याला लसूण लागणार आहे आठ ते दहा पाकळ्या, दोन इंच आलं असे तुकडे करून घेतलेत, एक छोटा चमचा जिरे घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. शिवाय मी इथे पंधरा ते वीस काजू घेतलेत आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेत, एक तास आधी हे भिजत ठेवलेत आणि दुसरे पण दहा पंधरा काजू पण त्याचे तुकडे करून घेतलेत. तर हे भाजीमध्ये नंतर वरून घालायचे, त्यासाठी लागणार आहेत. आणि खसखस घेतलेली आहे एक मोठा चमचा खसखस, ती सुद्धा पाण्यामध्ये भिजत घातली आहे. तर हे काजू आणि खसखस असं आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचंय आणि हे काजू तुकडे केलेले नंतर आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आता एका भांड्यामध्ये दोन तीन चमचे तेल गरम केले, त्यावर आधी आपण हे जिरं घातलंय. जिरं तडतडलं की नंतर आपण कांदा घालून घेणार आहोत. आता आपण हा कांदा घालतोय. आपण कांदा घालून घेतला आणि कांदा व्यवस्थित लाल करून घ्यायचा. आता आपल्याला तीन चार मिनिटात मीडियम गॅसवर कांदा लाल झालाय. आता आपण यामध्ये टोमॅटो पण घालून घेऊया. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आपण घेतला होता, तो सुद्धा आपण यात घातला. आता टोमॅटो घातल्यावर पण दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय. टोमॅटो घातल्यावर आपण परतून घेतलं दोन मिनिटभर. आता आपण या लसणाच्या पाकळ्या घातल्या, आलं घातलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण. या लवंगी मिरच्या आहेत म्हणून दोनच घेतल्यात. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण हे थोडं थंड करूया आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलं कांदा आणि टोमॅटोचं. शिवाय आपण हे काजू आणि खसखसचं सुद्धा वाटण करून घेतले. थोडं थोडं पाणी घातलं आणि अगदी बारीक अशी याची पेस्ट करून घेतली आपण.
दोन छोटे चमचे आपण लाल मिरची पावडर घेतले, दोन छोटे चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतले, दोन छोटे चमचे किचन किंग मसाला घेतलाय, अर्धा छोटा चमचा हळद लागणार आहे आपल्याला आणि एक छोटा चमचा गरम मसाला लागणार आहे. दोन मोठे चमचे दुधावरची साय आहे आणि दोन मोठे चमचे दही आहे. आता एका पॅनमध्ये दोन तीन चमचे मी तूप गरम करून घेतलंय आणि या तुपावर आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या त्या आपल्याला परतून घ्यायच्यात. तुपावरच आपल्याला भाज्या परतून घ्यायच्यात. तर सगळ्यात आधी आपण हा बटाटा घालूया. एक मोठ्या आकाराच्या बटाट्याच्या आपण अशा फोडी करून घेतल्या होत्या आणि त्या आपण एक मिनिटभर अशा परतून घेऊया. आणि त्यानंतर हा फ्लॉवर घातला, बटाटा आणि त्यानंतर आपण फ्लॉवर घातला, तो सुद्धा परतून घ्यायचा आपल्याला. आता आपण गाजर घालूया. असे आपण अनुक्रमे बटाटा, फ्लॉवर आणि गाजर घालून घेतले आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या भाज्या घालायच्या. आता आपण मटार घालतोय. मटार परतून झाला की आपण फरसबीन घालूया. भाजी घालून झाली की आपल्याला परतून घ्यायचं असतं. आणि आता आपण सिमला मिरची घालूया. सिमला मिरची घालायची राहिली आहे. आता आपण ही सिमला मिरची घालतोय. सगळ्या भाज्या घालून झालेल्या आहेत. पनीर राहिले आपलं घालायचं. पनीर सगळ्यात शेवटी घालायचं. आता आपण पनीर घालतोय. सगळ्यात शेवटी पनीर घालायचंय. पनीर घातल्यावर पण थोडंसं परतून घ्यायचंय अगदी हलक्या हाताने. आणि त्यानंतर या भाज्यांमध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे हे मीठ सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागतं. नंतर आपण भाजीमध्ये पण घालणार आहोत मीठ, पण आधी थोडंसं या भाज्यांसाठी आपण मीठ घालून घेतलंय. आता एक मिनिटभर आपण हे परतून घेऊया. आता दुसऱ्या एका कढईमध्ये आपण दोन तीन चमचे तेल गरम केलं आणि त्यावर आपलं तयार वाटण घालून घ्यायचं आपल्याला. वाटण अगदी व्यवस्थित परतून घ्यायचंय. एक दोन मिनिटभर आपण वाटण परतून घेऊया. कांदा टोमॅटोचं वाटण परतून झालंय. त्यानंतर आपण हे काजू आणि खसखसचं वाटण घालून घेतलं आणि ते सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचंय. आणि त्यानंतर आपण सगळे मसाले घालून घेणार आहोत. वाटण व्यवस्थित परतून झाले. आता आपण आधी काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली, त्यानंतर आपण हे लाल मिरची पावडर घालतोय.
किचन किंग मसाला घालतोय आपण. गरम मसाला पण घालून घेतला लगेच आणि हळद घालतोय. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊया. एक मिनिटभर आपण हे सगळे मसाले वाटणामध्ये परतून घेतले. आता आपल्याला साय आणि दही घालून घ्यायचंय. आधी आपण दही घालूया, दोन मोठे चमचे दही घालूया आणि आता आपण ही साय घालूया. दोन मोठे चमचे साय सुद्धा घालून घेतली आपण. साय घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, म्हणून साय घालायची असते. आता हे दही आणि साय घातल्यावर आपण हे व्यवस्थित परतून घेतलं आणि आता आपल्याला भाज्या सगळ्या घालून घ्यायच्या. आपण भाज्या तुपामध्ये परतून ठेवल्यात, त्या भाज्या आता आपण यामध्ये घालून घेऊया. सगळ्या भाज्या आपण घालतोय आता यामध्ये. भाज्या घातल्यावर सगळं व्यवस्थित एकजीव करायचंय. आणि एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवले. आपण गरम पाणी वापरणार आहोत या भाजीसाठी, म्हणजे भाज्या अगदी पटकन शिजतील. आता आपण हे काजूचे तुकडे घालतोय. काजू आपण आधी सुरुवातीलाच भिजत घातले होते आणि ते तुकडे आता आपण सगळ्या शेवटी घातले आणि त्यानंतर आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. साधारण दोन मोठे ग्लास गरम पाणी घालते आणि आता आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. आपण भाजीवर झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर भाजी शिजू देऊया.
मीठ सुद्धा घालून घेतले मी, ते दाखवायचं राहिलं, पण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण भाजी शिजू देऊया.
बरोबर पंधरा ते वीस मिनिटं अगदी मंद गॅसवर आपण भाजी शिजवून घेतली आणि सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. आपली छान अशी चविष्ट कुरमा भाजी तयार झाली आहे, ती आता आपण काढून घेऊया. आपली खूप छान चविष्ट अशी कुरमा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.